नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण द्वादशी. श्री निळोबा महाराजांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. सूर्यप्रकाशाचा नेणेची महिमा रात्रीची या तमा न देखोनी. क्षीरसिंधू नेणे तृप्ती कैसी असे, क्षुधेचे वळसे इतरांसी. कल्पतरू नेणे औदार्य आपुले, दैन्यची देखिले नाही तेणे. अमृता नाठवे अमरत्व कैसेही, मृत्यूची त्या नाही म्हणून या. कामधेनू नेणे कामनेचा सोस, अपूर्णता तीस नाताळता. निळा म्हणे तैसा तुम्ही पांडुरंगा, नेणाची वियोगा व्यापकपणे. श्री निळोबा महाराजांनी आपल्या अनेक अभंगातून पांडुरंगाचे व्यापकत्व व्यक्त केले. अंतर्बाह्य व्यापून असलेल्या या परब्रह्माला आमच्यासारख्या सीमित मर्यादित जीवांचे दुःख कळत नाही. भक्त निळोबांना पांडुरंगाचा विरह सहनच होत नाही आणि त्या विरह वेदनेने व्याकुळ होऊन ते पांडुरंगाला बोल लावतात. सूर्य आकाशभर प्रकाश प्रकाश फैलावत राहतो, त्याला रात्रीचे दुःख कसं समजणार बरं? अंधारात तर ती बुडून गेली तरी सूर्य तमा बाळगत नाही. त्याचप्रमाणे क्षीरसिंधूला तृप्ती म्हणजे काय हे ठाऊकच नाही, कारण क्षुधा त्याच्या गावी पण नसते. भुकेलेल्याला पोटभर खायला मिळाल्याने तो तृप्त होतो, पण ज्याचे नित्य पोट भरलेलेच आहे त्याला तृप्ती म्हणजे काय हे कसं बरं कळणार? तीच गोष्ट कल्पतरूची पण आहे. त्याच्या संपर्कात येणारा कोणीही जीव आपले दैन्य घालवतो आणि त्याला सर्वार्थाने श्रीमंत करतो. अशा कल्पवृक्षाला औदार्य म्हणजे काय हे कसं बरं माहीत असणार? दीनाला कोणी उदार होऊन मदत केली तर त्याला उदारपणा कळतो, कल्पवृक्षाला तो कसा कळणार? औदार्याची कल्पना नसलेल्या कल्पतरूप्रमाणेच अमृतालाही अमरतत्वाची कधी आठवणही येत नाही, कारण प्रकाश किरण जेथे असेल तेथे जसा अंधार असत नाही, त्याचप्रमाणे अमृत जेथे असेल तेथे मृत्यू असणारच नाही आहे. अमृताचा आणि मृत्यूचा कधी संबंधच येत नाही, कुठंच येत नाही. सूर्य, क्षीरसागर, कल्पतरू, अमृत याच्याप्रमाणे कामधेनूलाही कामना, इच्छा यांचा सोस कुठे असतो बरं? अपूर्णतेचा तिला कधी स्पर्शच होत नाही. त्याचप्रमाणे निळोबांनाही असं वाटतं की सर्वांतर्यामी असून सर्व व्यापक पांडुरंगाला आम्हा भक्तांची भावना कळतच नाही.
अहोरात्र पांडुरंगाचा ध्यास घेतलेला भक्त विरहाने व्याकुळ होऊन त्याच्या येण्याची आतुरतेने वाट पाहतो. पण त्या पांडुरंगाला त्या भक्ताच्या विरह भावनेची कल्पनाच नाहीये. ती त्याच्या गावीही नाही. तो व्यापक असल्याने सूर्याला रात्रीच्या अंधाराचे दुखणे कळत नाही किंवा नित्य तृप्त असलेला क्षीरसिंधूचे क्षुधा असणाऱ्यांच्याकडे जसं दुर्लक्ष होतं, तसंच सर्व व्यापक पांडुरंगाचं विरहात तडफडणाऱ्या भक्ताचे दुःख समजतच नाही. कृपावंत आई अंगाला झटणाऱ्या बाळाला न रागवता स्नेहाने जवळ घेऊन प्रेम पाण्याने त्याला तृप्त करते. त्याचा हट्ट पुरवून त्याच्या तृप्त चेहऱ्याला भावभरीत नजरेने न्याहाळते. असा प्रकारच नाहीये. या पांडुरंगाचे व्यापकपण संत निळोबांनी व्यक्त करताना अनेक प्रतिमांचा उपयोग केलाय. सूर्य आणि अंधार, क्षीरसिंधू आणि क्षुधा, कल्पवृक्ष आणि दैन्य, अमृत आणि मृत्यू, कामधेनू आणि अपूर्णता यांच्यातील व्यापक तत्व आणि मर्यादित तत्व याचा कधीच मेळ होत नाही. त्याप्रमाणे सर्वत्र व्यापकपणाने असणाऱ्या पांडुरंगाला सीमित भक्ताचे दुःख, त्याचा विरह कधीच कळत नाही. स्पष्टीकरणासाठी उपमेय व उपमानांचा योग्य उपयोग करून त्याने आपला विचार सुस्पष्ट केलेला दिसतो. त्यामुळे पांडुरंग आणि त्याचा भक्त याचा भावनिक भाव व्यक्त व्हायला मदत झाली आहे. वियोगाची तीव्र वेदना निळोबांना किती असह्य झाली असेल ते येथे कळते. एकनाथ महाराज म्हणतात, विठ्ठल म्हणता विठ्ठलची होसी, संदेह एवेशी धरू नको. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.